अंबरनाथमध्ये एका भरधाव टेम्पोने सायकल स्वाराला उडवत रुग्णालयासमोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांना जोरदार धडक दिल्याची घटना घडली होती या अपघातात सायकल स्वार निवृत्त नौदल अधिकाऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता या घटनेतील टेम्पो चालकाला अंबरनाथ पोलिसांनी बेड्या ठोकल्या असून टेम्पोही जप्त करण्यात आला आहे अंबरनाथ पश्चिमेच्या लादिनाका परिसरातील अंबर केअर समोर ही घटना शनिवारी पंधरा मार्च रोजी पहाटे सव्वा पाच वाजताच्या सुमारास घडली होती नौदलातून नुकतेच निवृत्त झालेले शिवाप्रसाद गौड हे सायकलिंग करण्यासाठी निघाले होते बुवापाडा येथील राहत्या घरातून निघून फॉरेस्ट नाक्याकडे सायकलवर जात असताना अंबर केअर हॉस्पिटल समोर त्यांच्या मागून आलेल्या एका भरधाव टेम्पोने आधी त्यांना जोरदार धडक दिली आणि त्यानंतर हॉस्पिटलच्या समोर उभ्या असलेल्या दोन रुग्णवाहिकांनाही हा टेम्पो धडकला होता हा टेम्पो प्रचंड वेगात असल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून आलं अपघातानंतर टेम्पो चालक घटनास्थळावरून फरार झाला होता या अपघातात गंभीर जखमी झालेल्या शिवाप्रसाद गौड यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला या प्रकरणी अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी फरार टेम्पो चालकाचा शोध घेत भिवंडीतून त्याला अटक केली आणि टेम्पोही जप्त केला आहे अंबरकेअर हॉस्पिटल या ठिकाणी सकाळी पहाटेच्या सुमारास एक अपघात झाला होता एक चालक होते मॉर्निंग वॉक करणारे तर ते पायी जात होते आणि अंबरकेअर हॉस्पिटलच्या समोर एका टाटा टेम्पो चालकाने त्यांना धडक मारून अंबरकेअर हॉस्पिटलच्या दोन ॲम्ब्युलन्स यांनाही धडक मारली त्यामध्ये एक सायकलस्वारी जखमी झाला होता त्यामध्ये जे गौड नावाचे इसम होते ते गंभीर जखमी झाले होते त्यांना प्राथमिक उपचार इथे लोकल हॉस्पिटलला केल्यानंतर त्याला फोर्टिस मुडील हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले होते आणि दिनाक वीस रोजी ते मयज झालेले आहे तर हा आज्ञा चालक होता टेम्पोचा नंबर वगैरे काय नव्हता हो भिवंडी या ठिकाणी जाऊन यातील आरोपी आहे अभय गजा बजागे यास त्याने पोलिसमध्ये आणले आणि सध्या आरोपी आपल्या ताब्यात आहे व त्याला मान्य कोर्टाकडे हजर करणार आहे सदर आरोपीने त्या जे गाडीचे नंबर वगैरे होते सर्व त्याच्यावर काय डिझाईन होती ती पुसली होती परंतु पोलिसांनी चांगला तपास केला आणि बरोबर शोध घेतला आरोपीने कबूल दिलेली आहे सध्या तो पोलिस हे ताब्यात आहे ब्युरो रिपोर्ट एबी फास्ट न्यूज अंबरनाथ